बार्शीनाका येथे गाडीत 8,74,000 रुपयाचा गुटखा आढळला. म्हणून या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी ही सकाळी 8 वाजून 20 मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहरातील बार्शीनाका या ठिकाणी रुबी हॉल येथे एका इनोव्हा गाडी क्रमांक MH 03 AR 4771 या गाडीमध्ये आरोपितांनी त्यांच्या ताब्यातील या गाडीमध्ये अवैधरित्या, विनापरवाना, बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विविध कंपन्यांचा गुटखा, पानमसाला व तंबाखू या दोन्ही एकत्रितरित्या करून ज्यामुळे मानवी आरोग्यास धोका पोहोचेल अशा पद्धतीची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात बाळगून वाहतूक करीत असताना मिळून आला. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या विविध कंपन्यांचा हा गुटखा असून यामध्ये तब्बल 8,74,000 रुपयाचा गुटखा पोलिसांनी जप्त केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी तानाजी आत्माराम डोईफोडे, वय 34 वर्ष, व्यवसाय नोकरी, यांच्या फिर्यादीवरून शेख नदीम शेख लालू, वय 34 वर्ष, राहणार चिंतेश्वर गल्ली, गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम बार्शीनाका बीड, तालुका जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये पेठबीड पोलीस ठाण्यात कलम 123, 223 ख, 274, 275 भारतीय न्यायसंहितेनुसार पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करत आहेत.